पत्रकार विक्रम कापडणे हे महानगरपालिकेत बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता त्यांचा कॅमेरा हिसकावून घेणे व त्यातील मेमरी कार्ड काढणे व दमदाटी करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून याबाबत सहाय्यक आयुक्त गणेश चाटे यांच्यावर जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून लोकशाहीचा आवाज दाबणाऱ्या मुजोर अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक 13 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद रुले यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी दिले आहे. या प्रसंगी पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह जळगाव शहरातील सर्वच पत्रकार उपस्थित होते. यावेळी सचिन गोसावी, निलेश पाटील, किशोर पाटील, चंद्रशेखर नेवे, प्रमोद रुले, राजेंद्र निकम, सतीश शेंदाने, विक्रम कापडणे, अमोल कोल्हे, विजय वाघमारे, संदीपाल वानखेडे, सोनम पाटील, जुगल पाटील, दीपक सपकाळे, विकास पाथरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.